आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली असून गाव भेटी घेत असताना आरोप प्रत्यारोपही झाल्याने कर्जत खालापूर मतदारसंघात विद्यमान आमदार mahendra thorve यांच्यावर विरोधकांनी गावागावात भेट देऊन विकास कामांच्या माध्यमातून टीका सुरू केल्या होत्या. हजारो कोटींचा निधी आणणाऱ्या आमदारांनी विकास केला तर निधीही दिसत नाही आणि कुठे विकासही दिसत नसल्याची टीका केली होती. मात्र आमदार थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली खालापुरात जनसंपर्क दौऱ्याचे हाळ गावापासून सुरुवात करण्यात आली. यावेळी जामरुंग बौद्धवाडा लगतची संरक्षण भिंतीमुळे पूरपरिस्थिती झाली नसल्याने समाधान वाटत असल्याचे विरोधकांच्या टीकेला उत्तर देताना तालुका प्रमुख संदेश पाटील यांनी सांगत जनसंपर्क दौऱ्याला नागरिकांचा प्रतिसाद मिळत असल्याची माहिती त्यांनी दिली.
दौरा आमदार mahendra thorve यांच्या माध्यमातून होणार होता आणि चालू आहे, परंतु आमदार mahendra thorve हे थोडेसे तब्येत खराब असल्यामुळे आले नाही. परंतु जेव्हा आम्ही फिरत होतो तेव्हा जवळजवळ शेकडो तरुण आमच्याबरोबर आमच्या पुढे उतरून या जनसंपर्क दौऱ्यासाठी मेहनत घेत आहेत आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे आणि 100% mahendra thorve यांना पूर्णपणे तरुणांचा पाठिंबा आहे. कुणाला मध्यंतरी विकास आणि निधी कुणाला भेटले नव्हते ती पण आता आम्हाला इथं पाहायला मिळाली. आम्ही इथं 50 लाखांचा आमदारांनी हा जो रिटर्निंग वॉल दिलेली आहे संरक्षण भिंत, ती सुद्धा आम्हाला इथे पाहायला मिळाली. तर धन्यवाद.
आमदार mahendra thorve यांनी कर्जत खालापूर मतदारसंघात हजारो कोटीचा निधी आणून विकास कामे केल्याचे सांगण्यात येत असतानाच अजित पवार गटाकडून विकास कामांच्या बाबत शंका उपस्थित करून विकास आणि निधी हरविल्याची खिल्ली उडवली जात असतानाच शिवसेनेच्या जनसंपर्क दौऱ्याचा खालापूर तालुक्यातून मंगळवारी 20 ऑगस्ट रोजी शुभारंभ करण्यात आला आहे. या जनसंपर्क दौऱ्यातून कार्यकर्त्यांशी संवाद साधत केलेल्या विकास कामांची पाहणी करीत विकास आणि निधी दाखविण्याचा कार्यकर्त्यांनी प्रयत्न केला आहे.
ते इथे 2021मध्ये ह्या नाल्याला खूप पाणी आलं होतं आणि त्या टायमाला ती परिस्थिती एवढी गंभीर होती की पूर्ण घराघरामध्ये अर्धी घरं बुडली होती. त्या टायमाला धान्य धुन्य कपडा लत्ता सगळं सगळे बरबादी झाली होती. त्या टायमाला आम्हाला काही सूचना नाही, तर आम्ही काय केलं, आमचे जे गावामधले जे सहकारी आहेत सगळे ते आपल्या शिवसेनेचे, त्यांना घेऊन आम्ही आमदार साहेबांकडे गेलो. त्यांनी आम्हाला तो रस्ता दाखवला आणि त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी आम्हाला जे आश्वासन दिली ते आश्वासन आम्हाला एका वर्षामध्ये त्यांनी पूर्ण करून दिली. त्या टायमाला पहिल्या दिवशी आम्ही त्यांच्याकडे गेलो त्यावेळेस त्यांनी आम्हाला 5.5 लाखाचं आम्हाला नदीचं गाल काढण्याचं काम करून दिलं आणि त्याच वर्षामध्ये आम्हाला त्यांनी 50 लाखाची भिंत करून दिली. त्याच्यामुळे आम्ही आमदार साहेबांच्या पाठीच आहेत असं म्हणतो.
या गावभेटी दौऱ्याला रायगड जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील, कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष पंकज पाटील, तालुका प्रमुख संदेश पाटील, खालापूर युवा सेना प्रमुख रोहित विचारे, निवृत्ती पिंगळे, रमेश खांडेकर, जनार्दन थोरवे, पद्माकर पाटील, शशिकांत मोरे, गणेश पाटील, सुरेश देशमुख, जनार्दन कदम, भाऊ सनस, अंकुश मोरे, सुजित देशमुख व युवा सेनाचे सर्व पदाधिकारी व शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, News 46 Raigad, Khalapur.